नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट पुणे. आज बटाट्यांची आवक मार्केटमध्ये तळेगाव बटाट्यांसाठी वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर कांद्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला काय बदल झालेला पाहायला मिळते हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. आपण आज जर मार्केटमध्ये जर पाहिलं तर कांद्यांची आवक जी आहे ते कमी झालेली पाहायला मिळते. तर दरही आपल्याला थोडाफार एक एखाद रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला आज कांद्यांच्या दरामध्ये पाहायला मिळते. तर चला तर सविस्तर पाहू की कोणत्या मालाला काय दर पाहायला मिळतो. आज मार्केटमध्ये बटाट्यांची आवक जी आहे ते साधारणतः तळेगाव बटाट्यांची आवक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती मार्केटमध्ये होताना पाहायला मिळते. तर आज नवीन बटाट्यांचे दर जे आहे ते तळेगाव बटाट्यासाठी चांगले माल जे ते मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते, परंतु हलके माल जे ते हलके म्हणजे या ठिकाणी आपण पाहू शकता जे माती लागलेले बटाटे आहेत, त्याचबरोबर साईज आहे, परंतु दर जे आहे ते बारा रुपयापासून देखील आपल्याला तळेगाव बटाट्यांसाठी दर पाहायला मिळतो. आज या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये चार हजार पोत्यांची आवक या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता तेरा असेल, चौदा असेल, सोळा असेल, त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता. तर असा जो बटाटा आहे तो आपल्याला पंधरा ते सोळा रुपयाच्या आपल्याला दरम्यान विक्री होताना पाहायला मिळतोय. तर तळेगाव बटाट्यांसाठी दर जे आहे ते आपल्याला चांगले सुपर माल जे आहे ते मार्केटमध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता. तर बर बटाट्यांची आवक आपल्याला बऱ्यापैकी वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण आवक पाहू शकता. तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यासाठी वीस रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये आवक देखील आपल्याला बऱ्यापैकी वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात, कारण मागणी देखील आपल्याला तळेगाव बटाट्यांसाठी मार्केटमध्ये बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यांसाठी साधारणतः अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगले माल जे ते अठरा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी चौदा ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. तर इंदोर बटाट्यांचे दर ही आपल्याला थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर आग्रा बटाट्यांसाठी साधारणतः आठ रुपयापासून ते सोळा रुपयापर्यंत आपल्याला इंदोर बटा आग्रा बटाट्यांसाठी देखील दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये तळेगाव बटाट्यांसाठी मागणी आपल्याला भरपूर पाहायला मिळते. नवीन बटाटा मार्केटमध्ये आपल्याला असल्यामुळे इंदोर तसेच आग्रा बटाट्यांचे दर जे ते कमी आपल्याला पाहायला मिळतात.
कांद्यांची आवक आज मार्केटमध्ये साधारणतः कमी झालेली पाहायला मिळते. कालच्या तुलनेत जर बघितलं तर साधारणतः सत्तर ते ऐंशी गाड्यांची आवक आज मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर दरही आपल्याला चांगल्या एक नंबर टॉपमध्ये एकाच दुसऱ्या वक्कलसाठी पंधरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आणि चांगले माल जे ते सरासरी जर मार्केटमध्ये पाहिलं तर दहा ते तेरा रुपयापर्यंत आपल्याला चांगल्या मालासाठी दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, नवीन कांद्याची देखील आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी पाहायला मिळते. तर नवीन कांदे जे आहेत ते तीन रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर नवीन कांदा जो आहे तर नासण्याचं प्रमाण आहे, त्याचबरोबर जुन्या कांद्यांची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी असल्यामुळे नवीन कांद्याला मागणी कमी पाहायला मिळते.